शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेती फक्त पीक उगवण्याचा व्यवसाय नाही, तर ती आहे आपल्या देशाची संस्कृती, आत्मा आणि भविष्य. आजचा शेतकरी फक्त कष्टकरी नाही, तो आहे नवतंत्रज्ञान स्वीकारणारा, बदलासाठी सज्ज असलेला उद्याचा उद्योजक. आणि याच बदलाचा साक्षीदार ठरणार आहे भव्य राज्यस्तरीय कृषी विकास प्रदर्शन दोन हजार सव्वीस, जिथे एकाच ठिकाणी एकत्र येणार आहे तंत्रज्ञान, संशोधन, अनुभव आणि यशकथा. शंभर एकराहून अधिक विस्तीर्ण क्षेत्र, एकशे वीस पेक्षा जास्त hi tech live demo plots, जिथे शेतकरी फक्त ऐकणार नाही तर प्रत्यक्ष पाहणार, शिकणार आणि ठरवणार. या परिवर्तनाच्या प्रवासात शेतकऱ्यांचा विश्वास बनलेले नाव आरडोर सीड्स, ज्यांनी गुणवत्ता, संशोधन आणि परिणामकारक उत्पादनांमुळे शेतीला नवी दिशा दिली. आज आपण संवाद साधणार आहोत आरडोर सीड्सचे डायरेक्टर मान्य श्री विकास नलवडे सर यांच्याशी. कृषी विकास प्रदर्शनाचे प्रमुख आकर्षण काय आहे? हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी इतके खास का आहे आणि इथे शेतकऱ्याला नक्की काय पाहायला व शिकायला मिळणार आहे? चला तर मग शेतीच्या उज्ज्वल भविष्यासाठी या प्रेरणादायी संवादाला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रामराव दिवटे. आज आपण कृषी विकास अ, भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाच्या अ, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपल्या समवेत आहेत आरडोर सीड्सचे सर्वेसर्वा श्री विकास नलवडे सर. सर नमस्कार. अ, विकास सर, अ, आत्ता आपला हा जो प्रदर्शनाचा जो अ, इथे अ, सुरुवात झालेली, किती वर्षापासून प्रदर्शनाची आपण सुरुवात केलेली आहे इथे?
तर नमस्कार, मी Vikas Nalawade, Managing Director of Ardour Seeds India Private Limited. गेली नऊ दहा वर्षापासून आम्ही बेंगलोरला आर एन डीला नवीन नवीन व्हरायटीची निर्मिती करतोय. आमच्या आर एन डीमध्ये आठ नऊ ब्रीडर डॉक्टर लोक अथांग प्रयत्न करून नवीन नवीन व्हरायट्या निर्माण करतात. त्यामध्ये दरवर्षी साठ सत्तर ऐंशी अशा व्हरायट्या नवीन नवीन येतात. आणि असा विचार केला की नवीन नवीन व्हरायटी येतात, नवीन नवीन कंपन्या येतात, प्रत्येक ठिकाणी नवीन टेक्नॉलॉजी येत्या आणि ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी शेतकऱ्यांच्या पत्र पोहोचायला पाहिजेत. शेतकऱ्यांना त्याचं नॉलेज प्रत्यक्ष बघायला मिळालं पाहिजे, तर शेतकरी तो आत्मसात करू शकेल आणि आपल्या शेतीत तो वापरू शकेल. हा विचार घेऊन आम्ही गेली तीन वर्ष झालं कृषी विकास नावाचं कृषी कृषी प्रदर्शन चालू केले आणि हे तिसरं वर्ष आहे. ह्या वर्षी आपण जे काय कृषी प्रदर्शन आयोजित केले याची तयारी आत्ता चालू आहे. यामध्ये आपल्याकडं फ्लिपकॉपमध्ये मका आहे, कॉटन आहे, इथं स्वीटकॉर्न आहे, भेंडी आहे, भाजीपाल्यामध्ये भरपूर तुम्हाला ओनियन, मेरीगोल्ड, सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे पपई, पपईचं पीक पण इथं बघायला मिळेल. आणि अशा नवीन नवीन भरपूर वाहनामध्ये आपल्याला काम चालू आहे. इथं बघतोय आपण चिली लांबडी मिरची आहे, टोमॅटो आहे, वॉटरमेलन, कलिंगड आहे, खरबूज आहे, तसंच कांदा आहे, भेंडी आहे. तर अशा अठरा एक पिकं आणि शहात्तर व्हरायटीज आज इथं आपल्या चालूमधल्या व्हरायटी आहेत आणि नवीन एक शंभरच्या वरनं नवीन व्हरायटी इथं लागलेल्या आहेत. ह्या फक्त विका आरडोर सीडच्या माध्यमातून झालेल्या आहेत. त्याचबरोबर इतर कंपन्यांचे पण बरेच स्टॉल लागलेले आहेत आणि त्यांच्या पण जवळपास पाचशे नवीन नवीन व्हरायटी इथं आलेल्या आहेत आणि ह्या सगळ्यांचं आपल्याला नवीन नवीन व्हरायटी बघायला मिळतील. ट्रॅक्टर, ब्लोअर सारखे नवीन नवीन अवजारं, वेगवेगळ्या शेतीसाठी लागणारे शेती उपयोगी वस्तू इथं आपल्याला बरेच टेक्नॉलॉजी बघायला मिळेल.
विकास सर, तुम्ही आता बोलताना सांगितलं की झेंडूच्या नवीन व्हरायटी आपल्याकडे आलेल्या आहेत, तर त्या व्हरायटी कोणत्या आहेत, त्याची वैशिष्ट्य कोणती आणि ती शेतकऱ्याला उत्पादनासाठी कशी फायदेशीर आहे याची आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
तर शेतकरी मित्रांनो, आजपासून आपण भरपूर वेळा dream yellow, Yash yellow, Yash orange, prime orange व्हरायट्या लावल्या आणि भरपूर पैसा कमवला, भरपूर उत्पादन काढलं. जर आपण बघतोय वातावरणातील बदल आहे, मार्केटची बदलती मागणी आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून जे आपल्या आर एन डीतून नवीन नवीन व्हरायटी येतात आणि त्या व्हरायट्यात आपल्याला आज लेमन येलो कलर, हळदी कलर, जे आपण ड्रीम येलो गोल्ड कलर येत होता त्याच्यापेक्षा हळदी कलर जो मार्केटला अजून डिमांड जास्त वाढते, तर त्या त्याचा आपण हळदी कलरमध्ये आपण क्रांती येलो ही व्हरायटी आणली. ह्या व्हरायटीचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्या ड्रीम येलोच्या तुलनेतच बघितलं तर साईजला थोडंसं मोठे येते ड्रीम येलोपेक्षा आणि त्याचबरोबर कलर हा त्याचा पूर्ण पिवळा येलो हळदी कलर आहे. तर कलर आणि साईज त्या दृष्टीने ही व्हरायटी अतिशय उत्कृष्ट आहे आणि शेतकऱ्यांना नक्कीच येणाऱ्या काळात जास्त उत्पादन आणि जास्त रेट, मार्केटला जास्तीची मागणी ह्याचा फायदा घ्यायला फायदा मिळणार आहे आणि शेतकऱ्यांना त्यांचं उत्पादन वाढवायला ही व्हरायटी नक्कीच मदत करणार आहे.
सर, स्वीटकॉर्नच्या ह्या ज्या दोन नवीन व्हरायटी याविषयी आम्हाला थोडी माहिती द्या.
स्वीटकॉर्नच्या बाबतीत आत्ताचं येणारं जर आपण काळ बघितला तर शेत शेतकऱ्यांना खूप मोठी संधी आहे, कारण स्वीटकॉर्न हे पॉयझन फ्री, कमीत कमी विष असणारं पीक आहे. ह्यात भरपूर कवर असतो आणि त्यामध्ये त्यामुळं ह्यात आपले जे औषधं फवारतोय किंवा औषधाचं प्रमाण त्या पिकात जायचं प्रमाण कमी आहे. त्यामुळं हल्ली जर बघितलं तर मार्केटमध्ये वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये किंवा घरच्या रोजच्या खाण्यात स्वीटकॉर्नचं प्रमाण वाढलं आहे. फ्रूट सॅलडमध्ये असतं, शिवाय अजून आपण बघतो मिक्स व्हेजमध्ये असतं, सगळीकडे ह्याचं खाण्याचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि त्यामुळं जर आपण बघितलं तर दिवसेंदिवस शेतकऱ्यांना रेट चांगले मिळत चालले आहेत आणि शेतकऱ्यांना पर एकर जे उत्पादन आहे ते स्वीटकॉर्नमध्ये चांगलं मिळत चाललं आहे. त्यामुळं मार्केटची चांगली डिमांड आहे, मार्केटमध्ये चांगली मागणी आहे आणि त्यात रेट पण चांगले मिळत आहेत, पर एकर उत्पादन बी चांगलं मिळत आहेत. आणि याचा विचार करून आम्ही शेतकऱ्यांसाठी चांगल्यात चांगल्या व्हरायट्या काढायचा प्रयत्न केला आणि चांगल्या चांगल्या व्हरायटी आणून दे देतोय. तर यामध्ये आपण स्वीटकॉर्नच्या ज्या दोन व्हरायट्या नवीन आणल्यात, एक मधुरिमा आणि दुसरी स्वाद टू, ह्या दोन व्हरायट्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे ह्या व्हरायटीत एक असतो स्वीटकॉर्न खाण्यासाठी आणि एक असतं फ्रोझन करून एक्सपोर्टसाठी. या दोन्हीचं पर्पज वेगवेगळं आहेत, त्यासाठी या दोन व्हरायटी वेगवेगळ्या आपण आणल्यात मार्केटला. तर यातला जर आपल्याला मार्केटमध्ये जे कणीस खाल्लं जातं स्वीटकॉर्न म्हणून, त्याचा बुट्टा मोठा लांबीला जादा पाहिजे, मोठा पाहिजे, दाणेदार, दाण्याची साईज मोठी पाहिजे आणि दोन एका ताटाला दोन कणसं पाहिजे, जेणेकरून कणसांची संख्या आणि पर एकर उत्पादन हे शेतकऱ्यांना जादा मिळते. पर एकर उत्पादन चांगलं मिळतंय, त्यामुळं एकरी नफा चांगला मिळतोय. त्यामुळं शेतकरी मला आम्हाला गर्व आहे की शेतकऱ्यांच्या शेतीला आमच्या आरडोर सीडच्या माध्यमातून, स्वीटकॉर्नच्या माध्यमातून चांगला मदत मिळते, चांगला सपोर्ट होतोय आणि शेतकरी आज समृद्ध होताना बघून मला खरंच समाधान वाटतंय, आनंद वाटतोय.
सर, आपल्याकडे जी पपईची नवीन व्हरायटी जी आलेली आहे त्या अ, पपईबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या ना.
शेतकरी गेल्या पंधरा वीस वर्षात पपईमध्ये नवीन वाण शोधतोय. त्या त्याचं कारण असं आहे की दिवसेंदिवस वातावरण बदलत चाललंय. ज्या जुन्या काही व्हरायटी आहेत त्या व्हरायटीत वातावरणाच्या बदलानुसार आपल्याला त्याला रोगप्रतिकारक क्षमता कमी होत चालली आणि जास्त रोगप्रतिकारक क्षमता असणारं, व्हायरसला दणकट कठीण आणि मार्केटला किपिंग क्वालिटी स्ट्रॉंग असणारं, जास्त लांबच्या मार्केटला जाणारी व्हरायटी शेतकऱ्यांना हवी होती. त्या दृष्टीनं आम्ही आमच्या आर एन डीच्या अथक परिश्रमातनं गेल्या सात वर्षातल्या अथक कामातून ज्या नवीन दोन व्हरायटी आम्ही पपईचे लॉन्च करतोय, त्यामध्ये प्रगती पंधरा आणि विक्रम सत्याहत्तर ह्या दोन व्हरायटी आहेत. आणि या व्हरायटींचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी व्हायरसला अतिशय दणकट आहे, त्याचबरोबर किपिंग क्वालिटी, ह्याच्यावरचं साल जी छिलका आहे तो एकदम मजबूत आहे, त्यामुळे ही लांबच्या मार्केटला आणि किपिंग क्वालिटीसाठी एकदम स्ट्रॉंग व्हरायटी आहे. त्याचबरोबर उत्पादन हिला अतिशय चांगलं आहे. लांबड्या फळांची संख्या जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के लांबड्या फळांची संख्या आहे. त्याचबरोबर ह्यात ही हायब्रिड व्हरायटी असल्यामुळं ह्यात मेल येणार नाही कसलाच आणि ही व्हरायटी शेतकऱ्यांसाठी अतिशय वरदान ठरणार आहे. शेतकऱ्यांना अतिशय चांगलं उत्पादन आणि चांगला पैसा मिळवून देणारी व्हरायटी आहे. तर शेतकऱ्यांचा एक चांगली व्हरायटी शोधायचा एक शोध पूर्ण झाला असं ह्या व्हरायटीच्या माध्यमातून आम्हाला वाटतंय. शेतकऱ्यांना अतिशय फायदेशीर अशा पपईच्या दोन व्हरायट्या, प्रगती पंधरा आणि विक्रम सत्याहत्तर, त्याचबरोबर स्वीटकॉर्नच्या दोन व्हरायट्या, त्याचबरोबर झेंडूच्या नवीन आलेल्या तीन व्हरायट्या आणि जवळपास आपल्याकडे शंभरच्या वरनं व्हरायट्याज आपल्याला इथं आरडोर सीडच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत आणि त्याचबरोबर इतर कंपन्यांच्या पण इथं बऱ्याच व्हरायट्या बघायला मिळणार आहेत. तर आपल्याला जवळपास पंचवीस तीस पिकं आणि जवळपास दोनशेच्या वरनं व्हरायटीज इथं आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि भरपूर काय अभ्यास करण्याजोगा आहे, भरपूर काय बघण्याजोग आहे. तरी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मी आवाहन करतोय, तुम्ही यावं आणि आपल्या ह्यातले सगळे नवीन व्हरायट्या, नवीन शेती, नवीन उत टेक्नॉलॉजी, नवीन तंत्रज्ञान, तसंच नवीन नवीन मशिनरीज ह्या सगळ्या बघाव्यात, अभ्यास करावा आणि आपली शेती समृद्ध करावी. धन्यवाद.
धन्यवाद सर. म- मित्रांनो, सरांनी आपल्याला ह्या अ, कृषी विकास अ, प्रदर्शनाविषयी संपूर्ण डिटेल माहिती त्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, येत्या तीस जानेवारीपासून तर चार फेब्रुवारीपर्यंत हे प्रदर्शन ओपन आहे. प्रदर्शनाचे उद्घाटन श्री अ, जयंतराव अ, पाटील करत आहेत. मित्रांनो, अ, शुक्रवारी तीस एक दोन हजार सव्वीस सकाळी अकरा वाजता या उद्घा अ, प्रदर्शनाचं उद्घाटन आहे आणि हे ठिकाण अ, विकास हायटेक नर्सरी समोर, तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी आहे. तर सर्व शेतकरी मित्रांनी येथे येऊन या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि निश्चितच आपल्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणावा. धन्यवाद.